मंडळी नमस्कार, मी कवी अरविंद म्हात्रे. चला वाचू या कविता या काव्य मैफिलमध्ये मी आपलं हृदयापासून स्वागत करतो. आजच्या भागात एक स्वरचित कविता सादर करतोय. पुन्हा एकदा शिवाजी जन्माला येऊ दे. हे सर्व शक्तिमान ईश्वरा, हे सर्व शक्तिमान ईश्वरा, सृष्टी चालक परमेश्वरा, तू देऊ शकत असशील तर एकच वर दे या पामरा, एकच वर दे या पामरा, पुन्हा एकदा जिजाऊला डोहाळे लागू दे, पुन्हा एकदा जिजाऊला डोहाळे लागू दे, पुन्हा एकदा शिवाजी जन्माला येऊ दे, पुन्हा एकदा मावळे सारे एकत्र जमू दे, पुन्हा एकदा शपथ स्वराज्याची शिवबाला घेऊ दे. हे ईश्वरा, पुन्हा एकदा शिवाजी जन्माला येऊ दे. उमलण्याआधीच कळ्या कुस्करणाऱ्या नराधमांचे हात कलम करण्यासाठी, उमलण्याआधीच कळ्या कुस्करणाऱ्या नराधमांचे हात कलम करण्यासाठी, आया बहिणींच्या अब्रूवर घाला घालणाऱ्या वासनांधांचे शिरकाट करण्यासाठी, हे ईश्वरा, पुन्हा एकदा शिवाजी जन्माला येऊ दे. देश पोखरणाऱ्या देशद्रोह्यांचा कडेलोट करण्यासाठी, देश पोखरणाऱ्या देशद्रोह्यांचा कडेलोट करण्यासाठी, देशाला लुटणाऱ्या भ्रष्टाचाऱ्यांना फासावर लटकवण्यासाठी, हे ईश्वरा, पुन्हा एकदा शिवाजी जन्माला येऊ दे. माझा शिवबाच आहे नीतिवान, कीर्तिवान, स्फूर्तिवान, रयतेचा न्यायी राजा. शिवबाला पुन्हा एकदा जन्माला येऊ दे. हे ईश्वरा, पुन्हा एकदा शिवाजी जन्माला येऊ दे. हे ईश्वरा, पुन्हा एकदा शिवाजी जन्माला येऊ दे. धन्यवाद.